शासनाने शेतकऱ्यांच्या श्रमाला प्रतिष्ठा द्यावी, शेतमालाला हमीभाव, कर्जमुक्त करावं, शेतकऱ्यांनो आत्महत्या हा पर्याय नाही. आत्महत्याग्रस्त कुटुंबाला सामाजिक श्रद्धांजली देण्यासाठी एक दिवस उपवास ठेवून शेतकऱ्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी वसंतराव नाईक यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला माल्यार्पण शरद मैंद, अध्यक्ष पुसद अर्बन बँक, मनीष जाधव शेतकरी नेते यांनी करून एक दिवसीय पोशिंद्यासाठी आत्मक्लेश अन्नत्याग आंदोलन करून तहसील कार्यालयासमोर हा निषेध दिन एकदिवसीय उपवास आंदोलन अहिंसात्मक पद्धतीने होत घेता. सकाळी 10 पासून सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत हे अन्नत्याग आंदोलन तहसील कार्यालयासमोर ठेवले. यात शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला. दिवसभर या आंदोलन ठिकाणी शरद मैंद, अविनाश पोलकट, मनीष जाधव, विश्वास भवरे व मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी मनीष जाधव, पंजाब चव्हाण याडीकार, एम.आर. राठोड, अविनाश पोलकट, प्रेमराव सरगर, बबनराव देशमुख, जयकुमार देशमुख, ॲडव्होकेट वीरेंद्र राजे, विश्वास भवरे, पंजाबराव देशमुख खडकेकर, सचिन बहादुरे, रवी बहादुरे, रवी पांडे, संजय भोने, हरीश गुरवानी, श्रीमती मालतीताई मिश्रा, सौ विद्यांजलीताई पोहरकर. त्याचबरोबर या अन्नत्याग उपोषणाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी उपस्थित मान्यवरांच्या यामध्ये विजय पानपट्टे, अरुण पुलाते, शेख जाकीर, रतिराम राऊत, जिनकर राठोड, विशाल पवार, विकास राठोड, पांडुरंग अंडगे, केशवराव खंदारे, किशोर कांबळे, संध्या रणवीर, शिलानंद कांबळे, जय राठोड, शिवानंद राठोड, सचिन उबाळे, धीरज पांडे, अमोल झरकार, निरंजन राठोड, लक्ष्मण राठोड. या कार्यक्रमाचे संचालन पंजाब चव्हाण याडीकर यांनी केले. या कार्यक्रमाची सांगता तहसीलदार यांनी सर्व उपोषणकर्त्यांना शरबत पाजून केले. Karbhari News, Kinwat.